नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre 84वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
तर आता अंकल होल्ड
भीमदाय राहुल भोईरजी पाहूया. मी सांगितलं राहुल भोईर
या ठिकाणी वरती कब्जा केला आहे. इथे मात्र विनीत खेळाडूकडे चपळाई आहे, परंतु तिथे मात्र नजर हटली. किकचा प्रयत्न केलाय, थोडं थांबायला सांगितलं आणि लेफ्ट
समोर राहुल भोईर सारखी भिंत.
आलाय. ज्या रेडरने कमाल केली होती, थोडासा अनएक्सपेक्टेड दबाव आहे, दडपण आहे, मानसिक परिस्थिती विपरीत, खेळावं लागेल, ढकललं, सन्मानित करण्यात येत आहे. तर पारडं वजन होते याचा प्रत्येक मैदानामध्ये येऊन दिला आणि या खेळाडूंनी मागील रेडमध्ये गुण मिळवला होता. आता पहा विनीतला चार
आकादेवी बोरी संघाचा जयेश म्हात्रे.
या मैदानात पराभवाची चर्चा झाली जरूर
निकाल या शेवटच्या 5 मिनिटामध्ये
आणि त्याच वेळेला जयेश त्याच्याकडून प्रयत्न होत आहेत, बोनसचा प्रयत्न, एक्सपिरियन्स सुद्धा आहे, देखिए जानिए पाच.
जय्यत तयार करायचं. आकाशची पहिली चढाई uchede संघाकडून. यातून विजयी होणारा संघ विनायक क्रीडा मंडळ दिवलांग आयोजित या जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धेच्या बक्षिसास पात्र होणार आहे. तिन्ही मैदानावरती क्वार्टर फायनलच्या लढती सुरू आहेत. उपउपांत्य फेरीच्या विजयी होणारे संघ सेमी फायनल मध्ये दाखल होणार आणि बक्षिसास पात्र ठरणार. एक क्वार्टर फायनल अद्याप बाकी आहे. जय बजरंग बेली मरीदेवी भेरड आपण जय्यत तयार राहायचं.
बघा ना, क्वार्टर फायनल हा शब्द आला ना की क्वार्टर म्हटलं की बऱ्याच लोकांचे मन आणि लक्ष केंद्रित होत असतं, परंतु क्वार्टर फायनल आहे. रनिंग हँड टचचा प्रयत्न विनीतचा, जर्सी नंबर 10, नाम तर सभी ने सुना होगा इस खिलाडी का, परंतु या खेळाडूला थांबवायचं असेल तर आता अँकल होल्ड करत असताना तिथे मात्र लागलाय की नाही. येस,
सुंदर सुरुवात. लेफ्ट कॉर्नर वरती हर्षल गावंडची शिकार केली. प्रत्युत्तर जयेश गावंडचं. raigad जिल्ह्याच्या कुमारगड kabaddi स्पर्धेतून ज्याने राज्यस्तरीय प्रतिनिधित्व केला असा जय हनुमान uchede संघाचा आणि raigad जिल्ह्याचा एक उदयोन्मुख खेळाडू जयेश गावंडची चढाई. समोर भीमदाय राहुल भोईरजी. पाहूया मी सांगितलं राहुल भोईर आणि यशस्वी पकड. सुंदर सुरुवात. पहिले 2 गुण घेतले ते जय हनुमान Chari संघाच्या आकाशवरती. प्रत्युत्तर राहुल भोईरचं.
राहुल भोईर गुण मिळवल्यानंतर डायरेक्ट चढाईसाठी गेलाय, बचाव करत असताना एक गुण मिळवलाय आणि त्यानंतर चढाई करण्यासाठी गेलाय. आणि हे कॉन्फिडन्स असतं, एखादा गुण मिळाल्यानंतर ज्या पद्धतीने राहुल त्या पद्धतीचा फॉर्म त्याच्याकडे आहे तो फॉर्म कंटिन्यू करत असताना आपल्या संघासाठी एक भरमसाठ एक चांगल्या रीतीने तो आपल्या संघासाठी कामगिरी करतोय.
अगर किसी चीज को पाने की चाहत हो ना तो पूरी कायनात उस चीज को आपसे मिलाने के साजिश में रहते. असं माझा डायलॉग नाही आहे, असं जरूर शाहरुख खानचा डायलॉग आहे. आणि शाहरुख खान राहुल हे नातं जवळचं आहे, कारण बऱ्याचशा मूवीमध्ये शाहरुख खानचं नाव हे राहुल होतं. हा रेडर आलाय, मजबूत शरीरयष्टी आहे, परंतु पुन्हा एकदा दोन चढाया त्याच्या एम्प्टी रेड. आता आलाय रेडर, त्याच्याकडे चपळाई आहे, त्याच्याकडे स्किल आहे, त्याच्याकडे रनिंग किक करण्याचा प्रयत्न असणार, परंतु 5च्या डिफेन्समध्ये त्याला आता गुण मिळवायचा असेल तर शर्थीचे प्रयत्न करावे लागतील. परंतु दोनची आघाडी असल्यामुळे तो काय करेल हे पाहणं मोठं उत्सुकतेचं राहणार आहे. 5च्या डिफेन्समध्ये uchede संघाला उद्ध्वस्त करत असताना पहिल्याच 2 मिनिटांमध्ये 2 गुणांची आघाडी या ठिकाणी Chari संघाकडे. एक नवा चेहरा, नवा हंगाम, कबड्डीचा सीझन आपण पाहतोय. 22 तारखेला अयोध्येमध्ये श्रीरामांचं आगमन झालं. त्यानंतर 26 जानेवारी कालच्या दिवसामध्ये आपण साजरी केले. 75वा अमृत महोत्सव या ठिकाणी वर्ष साजरे केला आहे. इथे मात्र विनीतला रोखलंय, हे वादळ रोखलंय. 1 point for team Uchede. Uchede संघाचा रेडर आलाय. ज्या पद्धतीने या खेळाडूकडे स्किल आहे, या खेळाडूकडे चपळाई आहे, परंतु तिथे मात्र नजर हटी, दुर्घटना घटी. रेडरला सोडावं लागेल मैदान आणि मैदानाच्या बाहेर.
रोमांचक सामना क्रीडांगण क्रमांक 3 वरती जय हनुमान Chari, जय हनुमान uchede. 5चा डिफेन्स, Chari संघाची चढाई. गुणफलक 3-1. सुंदर. हे पहा, सामाजिक कार्यांचं व्यवस्थित लक्ष आहे.
Third raid do or die. विनीतने पहिल्या चढाईमध्ये विनीतला अपयश आलं होतं. आता बघा, लेफ्ट इनला टच करण्याचा प्रयत्न केला, आता राईट इनला केलाय. आता काय करणार, काय बिघडणार? Do or डायचा प्रयत्न आहे. 16 सेकंद बाकी आहे आणि तिथे मात्र किकचा प्रयत्न केलाय. थोडं थांबायला सांगितलं आणि लेफ्ट कॉर्नरच्या इनने या ठिकाणी चपळाईने झडप घातली विनीतवर.
जयेश गावण निश्चित थर्ड रेड आहे. पाहूया जयेश गावण पहिली एक पकड झाल्यानंतर आता काय अंदाज बांधलाय जयेश गावणनं. सुंदर असं पझल आले ते राईट टू लेफ्ट कॉम्बिनेशन. समोर राहुल भोईर सारखी भिस्त आहे आणि मला वाटतं आता जे साधायचं होतं ते साध्य केलंय. मध्यरक्षक अटॅक, सुंदर अशी किक, यशस्वी चढाई जयेश गावांची. एक गोल, गुणफलक 3-3, सामना बरोबर.
तू मुंह से बोलेगा तो कुछ नहीं होगा, अगर तेरा खेल बोलेगा तो सारी दुनिया को सुनना पड़ेगा. असंच काहीतरी सांगणारी ही रेड होती. ज्या पद्धतीचे प्रयत्न झाले, बोनसचे प्रयत्न झाले, रेडचे प्रयत्न झाले, टचचे प्रयत्न झाले, अखेर यश मिळालं. आणि हे यश संपादित करत असताना 3-3 अशी गुणसंख्या आपण या ठिकाणी स्कोअर कार्डवर पाहतोय. राहुलचा हँड टचचा अटेम्प्ट, रिक्त हाताने तो परतलाय.
पुन्हा एकदा जयेश गावांचं प्रत्युत्तर. पाचचा डिफेन्स.
रेडर पुन्हा एकदा आलाय. ज्या रेडरने कमाल केली होती, थोडासा अनएक्सपेक्टेड.
4 पॉईंट आणि सगळे भरोसे आता फक्त राहुल भोईरवरती दारोमदार राहतो. शेवटची क्वार्टर फायनलची match, third and final call.
Rahul आलाय. आता राहुल शांत चित्ताने खेळणार की आक्रमक पवित्र्याने खेळणार हे पाहावं लागेल. आता राहुलवर टेन्शन आहे, दबाव आहे, दडपण आहे, मानसिक परिस्थिती विपरीत, खेळावं लागेल. ढकललंय, थांबवलंय, रोखलंय राहुलला आणि मैदानाच्या बाहेर सुद्धा दिलंय. बोनस जरूर दिलेला आहे, परंतु ऑल आउट kabaddi मध्ये ऑल आउट म्हणजे ऑल आउट. 5 मिनिटं होत आहेत ना होत आणि तोपर्यंत जय हनुमान चरीला ऑल आउट दिलाय आणि 2 गुण मिळालेले आहेत एक्स्ट्रा. ते जरूर या ठिकाणी जय हनुमान uchede संघाला. तोच रेडर ज्याने पहिली चढाई केली होती, जर्सी नंबर 1, मजबूत शरीरयष्टी डिफेन्स मध्ये या खेळाडूकडे एक गुण आहे आणि तोच खेळाडू आता एम्प्टी रेड करून आपल्या कोर्टमध्ये परत असताना
क्वार्टर फायनल पासून सर्वोत्कृष्ट खेळाडू
हा गावदेवी सुरकोली संघ 1 गुणांनी विजय झालाय आणि म्हसोबा युवक शहापूर या संघाचा मला असं वाटतंय साहिल पाटील या खेळाडूला एक चांगला खेळ दाखवल्याबद्दल त्याला सन्मानित करण्यात येत आहे. मैदान क्रमांक 3 वर जय बजरंग बेली आणि मरीदेवी धेरण मैदान क्रमांक 3 चा ताबा घ्यायचा आहे. जय बजरंग बेली आणि मरीदेवी धेरण मैदान क्रमांक 3 वर चालायचा आहे. म्हसोबा युवक शहापूर एका गुणांनी पराभूत झालाय, परंतु ज्या पद्धतीचा खेळ झालाय मग त्या 7 खेळाडूंपैकी साहिल पाटील आपण या ठिकाणी एक उत्कृष्ट खेळ दाखवल्याबद्दल सन्मानित करणार आहोत. धन्यवाद. खूप चांगला खेळ केलाय, परंतु पुढील वाटचालीसाठी देतोय मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मैदान क्रमांक 1 वर पारडं वजन होतंय, पारडं जड होतंय आणि पारडं हलकं सुद्धा होताना आपल्याला पाहायला मध्ये खूप जास्त वेळ टिकून राहत नाही आणि जरूर या रेडरने कमाल केली होती, त्याने सुपर रेड लगावली होती. जयेश या खेळाडूचं नाव आहे. कुमार गटामध्ये या खेळाडूने रायगडचं नेतृत्व केलं आहे आणि का मला रायगडच्या संघामध्ये घेतलं होतं, सिलेक्ट केलं होतं, याचा प्रत्येक मैदानामध्ये येऊन दिला आणि या खेळाडूने थोडीशी पाठ दाखवली. फेक अटेम्प्ट याला म्हणतात कबड्डीच्या परिभाषेमध्ये. एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय आणि आपल्या टोटल त्याच्या गुणांचा विचार केला तर जवळजवळ 5 ते 6 गुण त्याच्या एकट्याचेच आहेत. विनीत आलाय पुन्हा एकदा. विनीतने मागील रेड मध्ये गुण मिळवला होता. आता पहा विनीतला काय
लाजवाब, याला म्हणतात चेन टॅकल. सुंदर, what combination. आणि याला म्हणतात आणि पकडीमध्ये बहारदार पकडा करतोय जयेश गावन याने क्रीडा रसिकांची मनं जिंकले. सुंदर असा कोपरा रक्षक, तितक्याच सुंदर चढाया, लाजवाब या ठिकाणी.
जयेश म्हणतोय ना, अपना टाइम आएगा, अपना टाइम आएगा. आणि या रेडला किंवा या डिफेन्सला असंच म्हणेन गोलीगत धोका, रेडरला गोलीगत धोका दिला. धोकेबाजांच्या तुलनेमध्ये रेडरला डिफेंडरने धोका दिला.
सामना मध्यंतराचा संपतोय. 12-6, 6 गुणांची आघाडी होती जय हनुमान uchede संघाकडे. दरम्यान जय बजरंग बेली मरीदेवी धरण सामना चालू करा. सामनाधिकारी दोन्ही संघ उपस्थित आहेत.
आयुष्य असो वा kabaddi, तुम्हाला मेहनत तर करावी लागेल. मेहनत से करो
काही येऊ शकते.
साथ. आणि म्हणतात ना जीवनामध्ये कोण नाही कोणचा डाळ भात लोणचा, तुम्हाला एकट्याला लढावं लागेल.
राहुल भोईरची चढाई, आता मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा. 6 गुणांची पिछाडी भरून काढायची आहे, त्या दृष्टिकोनातून ही चढाई. बोनसचा अटॅक. चला चला, नो आर्ग्युमेंट, नो आर्ग्युमेंट. चला चला, हर्षल गावाची चढाई, 5चा डिफेन्स. दादा झाला आता, रेड झाली. चला आकाश, रेड झाली, रेड झाली.
बीबी
चला, बिपिन दळेची चढाई. आता मात्र पाहूया, 5चा लीड आहे, 5 गुणांची आघाडी आहे ती uchede संघाकडे, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत काही कधी काही घडू शकतं. मला वाटतं दुसरी उपांत्य फेरीची लढत संपले. स्कोरशीट येऊ द्या, पहिलीच आहे ही, पहिली लढत संपली. मैदान क्रमांक 2 वरती आकादेवी बोरी, नूतन मसोबा पेझारी. यामध्ये नूतन मसोबा पेझारी हा संघ 15 गुणांनी विजयी झालेला आहे आणि बक्षिसास पात्र ठरलेला आहे. उत्कृष्ट खेळाडू जयेश म्हात्रे, आकादेवी बोरी संघाचा जयेश म्हात्रे, आपण व्यासपीठाकडे या. काय साधले जयेश, सुंदर,
जयेशमय वातावरण.
ज्याच्या नावात यश आहे असा जयेश.
जयेश में होश.
चला जयेश म्हात्रे, इकडे जयेश म्हात्रेने कमाल केली आकादेवी बोरी, परंतु आपल्या संघाला बक्षीस पात्र करू शकला नाही. आज या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरला राहुल भोईरची चढाई. पाहूया पूर्ण. What a combination. 1 point
बोरी संघातील एका प्रति जयेश पुन्हा एकदा आलाय. 3चा defence, 9, super tackle is on. आता जयेश कशा रीतीने डिफेन्सला हलवतोय, तुटून पडतोय. बिपिन थांबतोय, रोखतोय. बिपिनला मैदानाच्या बाहेर पाठवलं.
काय दहशत आहे, याला म्हणतात दहशत.
मी म्हणतो ना, हमें तो अपनों ने लूटा, उनमें कहा दम था, ये पैर भी जहां पड़ा वहां छूना कम था.
लाजवाब,
It's gone. Raider आलाय, बोनसचा प्रयत्न झालाय, परंतु कशा पद्धतीचा प्रयत्न असेल? 7चा डिफेन्स, चेन आहे, सर्व काही आहे.
हो हो हो,
खुदा मदद है खुदा.
सुंदर.
It's gone. 1 point for team Uchede.
काय नजर आहे मध्यरक्षकाची, लाजवाब. याला म्हणतात टायमिंग, सुंदर टायमिंग घेतले. आणि पुन्हा एकदा लोणाचा बोजा Chari संघावरती. 1 +2 3 गुण, गुणसंख्या वाढते.
असू द्या, सर्वांमध्ये जयेशमय वातावरण आणि यश हे त्याच्या प्रयत्नाला चिकटलेले आहे. विनीत आलाय, एक ऑल आउट या मॅचला टर्न आणि ट्विस्ट मध्ये बदलू शकेल, परंतु तो ऑल आउट घातला जाईल का? Momentum, it's all about momentum.
आता विनीतचा स्पीड कमी झाला. विनीतचा बोनस घ्यायचा जो अटेम्प्ट होता तो फेक होता, खराब होता आणि त्याला नामोहरम केलंय आणि रिक्त हाताने पाठवलंय.
जी बॉडी लँग्वेज आहे ती बॉडी लँग्वेज अशी चांगली निर्णायक आघाडी झाल्यानंतर ऑटोमॅटिक कमी होते, याचं प्रत्यंतर आपल्याला या ठिकाणी पाहिजे. परंतु Chari संघ कमबॅक करू शकतो. अतिशय टॅलेंट आहे Chari संघाकडे. राहुल भोईर, बिपिन थळे सारखे शिलेदार आहेत, त्यामुळे निश्चितपणे शेवटच्या क्षणापर्यंत ही मॅच जाईल असा माझा अंदाज आहे. पाहूया, शेवटचे काही क्षण शिल्लक आहेत, आपल्याला पाहायला मिळेल. की राहुल भोईरची चढाई
बघा ना सर, असं म्हटलं जातं ना, ज्या मैदानात पराभवाची चर्चा जास्त केली जाते ना त्याच मैदानात विजयाचा गुलाल उधळायचा असतो. आता या मैदानात पराभवाची चर्चा झाली जरूर, आता इथे मोमेंटम शिफ्ट झालाय का हे पाहावं लागेल. एक गुण मिळालाय की दोन गुण, येस, 2 points, 2 points, multi point.
ती क्षमता, ती कॅपॅसिटी Chari संघाकडे आहे. मी अनेक त्यांचे सामने पाहिले. शेवटच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये सुद्धा सामन्यात टर्न करण्याची क्षमता आहे आणि कबड्डीमध्ये कधीही काही घडू शकतं. जसं गेल्या वर्षी मुंबई शहर आणि अहमदनगरच्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी kabaddi स्पर्धेमध्ये सामना झाला. डोळ्याचं पारणं ठरणारी लढत नगरच्या मैदानावर आम्ही अनुभवली. युद्धादरम्यान 5 मिनिटं पुकारलेली आहेत भोईर सरांनी. 19-9 10ची आघाडी आहे. पाहूया 10ची आघाडी कमी करण्यामध्ये Chari संघ यशस्वी होतो की jay hnuman uchede आपली आघाडी सातत्य राखते, याचा निकाल या शेवटच्या 5 मिनिटामध्ये सुंदर असा बदल पाहायला मिळतो.
कह दिया और skill tackle, double thigh hold, raider is gone. देखिए, जानिए, पहचानिए और पकड़िए. कारण कबड्डीचा खेळ हा असाच आहे ना, जवळची माणसं तुम्हाला टॅकल करण्यासाठी येत असतात. आयुष्याच्या खेळामध्ये जवळची माणसं धोका देतात आणि त्याच वेळेला जयेश एक अप्रतिम raid, multi point raid by Jayesh.
ज्याचा दिवस चांगला त्याचा खेळ चांगला. आपल्याला क्रीडांगणातून एक वर पाहायला मिळते. पाहूया 22-9 या ठिकाणी राहुल भोईरला कमबॅक करावा लागेल. मला वाटतं बिपिन थळे मैदानाच्या बाहेर आहे. काय होते, शेवटची काही क्षण शिल्लक राहिले.
आता कोच सांगतोय फक्त टाइमपास करा.
एक सन्मान इथे होत आहे.
आता
माननीय श्री लालचंद शेठ इथे उपस्थित नाही, परंतु त्यांचा इथे प्रतिनिधी म्हणून बबल्या नाईक इथे उपस्थित आहे. मी निलेश पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते बबल्या नाईक यांचा इथे सन्मान करायचा आहे. एक उत्कृष्ट खेळाडू आणि त्यांच्या हस्ते बबल्या नाईक यांचा सन्मान होत आहे.
धन्यवाद बबल्या नाईक.
बाबा काय झालं पहा, इथे मात्र आपण जयेश चढाईचा विचार करतोय. जयेशने आतापर्यंत 8 ते 9 गुण आपल्या चढाईमध्ये मिळवलेले आहे. डिफेन्समध्ये मला असं वाटतं 1 ते 2 गुण असतील त्याच्या खात्यामध्ये. आणि अशा पद्धतीचा परफॉर्मन्स ऑलराऊंडर खेळी त्याच्या माध्यमातून झालेला आहे. वन साइडेड हिरो म्हणतात ना, तशा पद्धतीची खेळ. मग त्याच्यावर अटॅक करायचं नव्हतं, त्याच्यावर अटॅक केला Chari संघाने आणि त्या चुका सुधारत असताना तिथे मात्र आपण पाहतोय पडला तरी थांबला नाहीये रेडर. त्याच्याकडून प्रयत्न होत आहे, बोनसचा प्रयत्न झालाय. होगा देखा जाएगा, कुछ भी होने दो, पर इस खिलाड़ी ने सभी दर्शकों का दिल जीत लिया है. दिल जीतने वाला खेल किया है. स्पीड आहे, गती आहे, कंट्रोल आहे आणि एक्सपिरियन्स सुद्धा आहे. देखिए, जानिए पहचानिए. यस, हसत हसत सांगितलंय की तू पण मार, जा मैदानाच्या बाहेर.
लाजवाब, लाजवाब. आजचा दिवस जयेश गावडच्या नावावरती. सुंदर, ज्यानं आपल्या संघाला बक्षीस पात्र करून दिले. पण आता 24-11 मला वाटतं औपचारिकता शिल्लक राहिले uchede संघ या उपांत्य फेरीमध्ये दाखल होण्यासाठी. सुंदर चांगलं टीम कॉम्बिनेशन आहे. हर्षलची त्याला सुरेख साथ. सुंदर सामना kabaddi रसिकांना पाहायला मिळाला. दोनचा डिफेन्स.
जयेशने केलंय कमाल. मला असं वाटतं 10 गुण मिळवले असेल तर जयेशचा खेळ आवडला असेल ना तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सुंदर सुंदर.
बघा ना, सर्व कडून टाळ्यांचा कडकडाट झाला. मग आमचा स्त्री वर्ग आहे ना, त्यांच्याकडून सुद्धा टाळ्या आलेल्या आहेत. आज जयेशचा फॅन फॉलोअर खूप वाढणार आहे.
लास्ट 1 मिनिट. सुंदर.
कदाचित फ्रेंड रिक्वेस्ट सुद्धा जातील कदाचित.
इरादे नेक है तो सपने भी साकार होते हैं, अगर सच्ची लगन हो तो रास्ते भी आसान होते हैं.
रास्ते आसान होंगे पर मेहनत करोगे तभी रास्ते आसान होंगे.
सुंदर.
मला वाटतं की जयेशचे सपोर्टर आहेत, त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि जयेशला खरोखर सपोर्ट दिलेला आहे.
या सामन्यामध्ये वन साइडेड हिरो ठरलाय जयेश. आता या खेळाडूला एक नवीन नाव सुद्धा दिलं जाईल, वन साइड हिरो.